Amravati महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी जयस्तंभ चौक येथील वसंत टॉकीज परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी परिसरातील स्वच्छतेचा बारकाईनं आढावा घेतला. नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेऊन समस्या जाणून घेतल्या. दरम्यान आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्वरित कारवाईसाठी आदेश दिले. यावेळी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी जयस्तंभ चौक वसंत टॉकीज परिसरातील नाल्या पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी तात्काळ सफाई कामगारांची नेमणूक करावी असे निर्देश दिले. परिसरातील नागरिकांच्या तक्रारींचा अभ्यास करून संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित कारवाई करण्याचे निर्देश दिले. परिसरातील दुकानदार व नागरिकांना नाल्या व सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता राखण्यासाठी जागरूक करावं आणि त्यांच्यासह नियमित सहकार्य साधावं. नाल्या, रस्ते व परिसराची नियमित साफसफाई सुनिश्चित करण्यासाठी एक वेळापत्रक तयार करावं आणि त्याची अंमलबजावणी करावी. नागरिकांच्या तक्रारींचा त्वरित निराकरण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी नियमित चौकशी व निरीक्षण करावं. महानगरपालिकेच्या कामकाजाची पारदर्शकता आणि तत्परता कायम ठेवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. अमरावती शहरातील नागरिकांसाठी आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आवाहन केलं की सर्व नागरिकांनी आपल्या परिसरातील स्वच्छता राखण्यास सहकार्य करावं. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांना आपल्या परिसरातील समस्या किंवा तक्रारी थेट महापालिकेकडे कळवण्याचं आवाहन केलं, जेणेकरून तात्काळ उपाययोजना करता येतील.